पांडुरंगाचा काकडा अभंग. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. उठा पांडुरंगा दर्शन द्या सकळा. उठा पांडुरंगा दर्शन द्या सकळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. अवघे झाले ती गोळा. सोडा सेज सुख आता पाहू द्या मुख कमळा. सोडा सेज सुख आता पाहू द्या मुख कमळा. रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटी. रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटी. मन उतावीळ रूप पहावया दृष्टी. मन उतावीळ रूप पहावया दृष्टी. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. राही रुक्माबाई तुम्हा येऊ द्या दया. राही रुक्माबाई तुम्हा येऊ द्या दया. सेज हलवोनी जागे करा देवराया. सेज हलवोनी जागे करा देवराया. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. उठा पांडुरंगा दर्शन द्या सकळा. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. गरुड हनुमंत उभे पाहती वाट. गरुड हनुमंत उभे पाहती वाट. स्वर्गीचे सुरवर घेऊन आले बोभाट. स्वर्गीचे सुरवर घेऊन आले बोभाट. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. झाले मुक्त द्वार लाभ झाला रोकडा. झाले मुक्त द्वार लाभ झाला रोकडा. विष्णुदास नामा म्हणे घेवोनी काकडा. विष्णुदास नामा उभा घेवोनी काकडा. विष्णुदास नामा उभा घेवोनी काकडा. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. ज्याच्या मुखी रामकृष्ण हरी त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखी ज्याच्या मुखी रामकृष्ण हरी त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारीचा लई बाई थाट, चढून बघावा दिव्य घाट. आषाढी वारीचा लई बाई थाट, चढून बघावा दिव्य घाट. साधू संत नाचती परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करावी पंढरीची वारी. ज्या ज्याच्या मुखी रामकृष्ण हरी त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करा पंढरीची वारी. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळवीना. पापी वासना पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळवीना. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळवीना. ज्याच्या ज्याच्या मुखी रामकृष्ण हरी त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखी ज्याच्या मुखी रामकृष्ण हरी त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करावी पंढरीची वारी. घे घेता नाम घेता नाम मुखी पापे जाती सारी, घेता नाम मुखी घेता नाम मुखी पाप जाती सारी. त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखी ज्याच्या मुखी रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, द्वारकेचा राणा विटेवरी. ज्याच्या ज्याच्या मुखी ज्याच्या मुखी रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखी ज्याच्या मुखी रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. कोणी निंदा कोणी वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा. ज्याच्या मुखी ज्याच्या मुखी रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. द्वारका माई सांगते घरोघरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. कशाला फिरू मी धामचारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पंढरपुरात चारी धाम सारी, पंढरपुरात चारी धाम सारी, मी करते पंढरीची वारी, मी करते पंढरीची वारी. ज्याच्या मुखात ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. Vitthal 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 Vitthal.